नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काँग्रेसचे माजी मंत्री प्रोफेसर जावेद खान यांच्या जयंतीनिमित्त मुंबई काँग्रेसचे वरिष्ठ सचिव विकास तांबे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं गोवंडी येथील शताब्दी रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. या प्रसंगी विकास तांबे यांच्यासह मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसचे वरिष्ठ पदाधिकारी मुस्ताक पत्रेवाला, शाहीर भोसले, सलीम शेहजादे, नब्बू सलामत, गफूर खान, उत्तम रणपिसे, समीर पटेल, मुजीबभाई, सायरा बानो, प्रिन्स रजा, दीपक सकट, पद्माकर पाटील, मुस्ताक काझी, नझीमबाई केबलवाले, मातंग समाजाचे नेते सुदाम आवाडे, श्रावण नाटकर, नानाभाऊ पटोले आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
आजचा जो कार्यक्रम आहे हे गेली पंचवीस वर्ष झालं आम्ही करतो आहे, कारण की असा नेता ज्याने आम्हाला घडवलं, ज्याने आम्हाला राजकारण शिकवलं, ज्याने राजकारणातलं ए बी सी डी काय असतं ते शिकवलं, एका वडिलासारखं आमच्या डोक्यावरती ज्यांनी राजकारणामध्ये हात ठेवला असे आमचे नेते आदरणीय प्रोफेसर जावेद खान साहेब यांची आज जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आम्ही मानखुर्द शिवाजीनगर काँग्रेस पक्षाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी मुस्ताकभाई भोसले साहेब, सलीम शहजादे साहेब, नबूभाई, सर्व ब्लॉक अध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष, आम्ही सर्व मिळून आज त्यांचा जो वाढदिवस आहे, पण ज्याला आपण जयंती म्हणतो, साहेब नसल्यानंतर आता आम्ही जयंतीचा कार्यक्रम, याच्या अगोदर साहेब आमच्यासोबत असायचे, ते बरोबर वेळेवरती यायचे. आज त्यांची आठवण म्हणून मानखुर्द शिवाजीनगर येथे शताब्दी हॉस्पिटलमध्ये आम्ही काँग्रेस पक्षातर्फे फळ वाटपचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.